जय महाराष्ट्र. मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, जळगाव ग्रामीण. तसेच आमच्या या जळगाव ग्रामीण विधानसभेमध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या गद्दारांनी गद्दारी केली, त्यामध्ये जळगाव ग्रामीण विधानसभेचे सन्माननीय मंत्री महोदय यांनी सुद्धा गद्दारी केली. गद्दारी केल्यानंतर दोन वर्षामध्ये आम्ही जळगाव ग्रामीण विधानसभेची बांधणी आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख उमेश भाऊ पाटील, तसेच आमचे तालुका समन्वयक विजय भाऊ लाड, त्याचप्रमाणे आमचे विभाग प्रमुख भीमराव भाऊ पांडव, आमचे भगवान भाऊ धनगर, आमचे युवा सेनेचे पदाधिकारी सचिन भाऊ चौधरी व आमचे असंख्य जळगाव ग्रामीणचे पदाधिकारी जे शिवसेनेला, जे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला मानणारे आहेत, ते सर्वांना सोबत घेऊन आम्ही निष्ठा कायम ठेवली व जळगाव ग्रामीण विधानसभेमध्ये आम्ही आमची मशाल धगधगती ठेवली. आता जळगाव लोकसभेचं इलेक्शन आहे. या इलेक्शनमध्ये जे आमचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत श्री करण बाळासाहेब पाटील यांना विजयी करण्यासाठी आम्ही जी मेहनत घेतोय, गेल्या तीन ते चार महिन्यापासून होम टू होम आम्ही प्रचार करत आहोत. प्रत्येक घरापर्यंत आम्ही जात आहोत. जे तरुण बेरोजगार आहेत त्यांच्या समस्या आम्ही समजून घेतल्या. त्याचप्रमाणे जो या जळगाव ग्रामीणचा जो शेतकरी वर्ग आहे त्याला शेतकऱ्याचा हमीभाव मिळत नाही. जो बारा महिने आपल्या शेतामध्ये राब राब राबतो, उन्हाच्या हिच्यामध्ये तो राबतो, रात्रंदिवस शेतामध्ये असतो. एवढं सर्व आपलं पीक पिकवल्यानंतर सुद्धा जेव्हा आपली पीक काढण्याची वेळ येते, जेव्हा आपला माल येतो, तेव्हाच या शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळत नाही, त्याला कमीत कमी भाव दिला जातो. जेव्हा आमचं उद्धव साहेबांचं सरकार होतं तेव्हा शेतकरी वर्ग यांना उद्धव साहेबांनी कर्जमाफी केली होती, त्यांचा सातबारा उतारा हा कोरा केला होता. शेतकऱ्याच्या कापसाला साडे अकरा ते बारा हजार रुपये भाव दिला होता. केळी पीक विमा हा वेळेवर मिळाला होता. हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये जात आहोत व जनता सुद्धा आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहे की आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही सर्वजण खुश होतो, आम्हाला न्याय मिळत होता, अशी त्यांची सर्वांची भावना आहे. या मोदी सरकारच्या काळामध्ये यांनी असं आवाहन केलं होतं, जाहीर आवाहन केलं होतं की आम्ही वर्षाला दोन कोटी रोजगार देऊ, पण दोन कोटी रोजगार तर जाऊच द्या, दोन कोटी बेरोजगार दरवर्षी ते होत आहेत. या जळगाव ग्रामीण विधानसभेमध्ये जर आपण लोकसभेचा विचार करायचा म्हटलं तर गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून इथे भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून येतो. तीस वर्षामध्ये तुम्ही बघा, या जळगाव एम I D C मध्ये कोणताही मोठा उद्योगधंदा आलेला नाही.
आम्ही जेव्हा आमचे जे उमेदवार आहेत करण बाळासाहेब पाटील हे यांची विजयीच घोडदौड आहे, कारण की त्यांचा विजय शंभर टक्के होणार आहे. आमचे करण बाळासाहेब पाटील विजयी झाल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी आम्हाला आश्वासन, या जनतेला आश्वासन दिलेलं आहे की जळगाव एम I D C मध्ये आम्ही मोठ्यातल्या मोठा उद्योग उभारण्याचं काम करू, जेणेकरून या जळगाव जिल्ह्यातील जो तरुण वर्ग आहे पुन्हा मुंबई, औरंगाबाद, संभाजीनगरला न जाता जळगावमध्येच त्याला उद्योगधंदे इथे उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे शेतकरी जो आत्महत्या करत आहे, शेतकऱ्यांना आत्महत्या का करावी लागत आहे याचा विचार आम्ही केलेला आहे. कारण की हे जे मिंदे सरकार आहे हे सपशेल अपयशी ठरलेलं आहे, यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही. जेव्हा आमचं सरकार येईल, जेव्हा आमचा खासदार इथे विजय होईल, सर्वप्रथम जे प्राधान्य असेल या शेतकरी वर्गाला असेल, असं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही इथे आपणास सांगू इच्छितो. राहिला विषय, उद्या आमचे जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत सन्माननीय करण बाळासाहेब पाटील यांचा उद्या उमेदवारी अर्ज आम्ही दाखल करणार आहोत व जळगाव लोकसभेमधून जास्तीत जास्त बहुसंख्येने आमचे पक्षाचे पदाधिकारीच नाही तर शेतकरी वर्ग हा स्वतःहून येणार आहे. जे तरुण मुलं आहेत ते सुद्धा स्वतःहून इथे सहभागी होणार आहेत. जास्तीत जास्त संख्येमध्ये तुम्हाला पन्नास हजाराच्या आसपास इथे आमचे जळगाव लोकसभेचे पाठिंबा देण्यासाठी, करण बाळासाहेब पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी जळगाव लोकसभेला इथे सर्व तरुण, सर्व शेतकरी, सर्व पदाधिकारी लाखोच्या संख्येने उपस्थित असतील असं मी आपणास इथे सांगू इच्छितो. व भाजप सरकारच्या काळामध्ये जे यांनी भ्रष्टाचाऱ्यांना आपल्या पक्षामध्ये घेऊन वॉशिंग मशीनमध्ये टाकून यांनी स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला, पण जनतेला सर्व माहीत आहे की जो भ्रष्टाचारी असतो हे त्यांच्या पक्षामध्ये घेता व त्यांची ईडी असेल किंवा त्यांची सीबीआय कारवाई असेल ते तात्काळ थांबवता व त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना हे कारवाईला सामोरे जात नाही. हे सर्व जनतेला माहीत आहे. हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत व शंभर टक्के इथे आम्ही विजयी होणार आहोत. जय महाराष्ट्र.